हरभरा पिकाला पहिली फवारणी कोणती घ्यावी ज्यामुळे मर रोग नियंत्रण होईल, हरभऱ्याला आलेला पिवळेपणा देखील सुधरेल आणि हे असलेले ढगाळ वातावरणामुळे हरभरा पिकावर होणारे परिणाम देखील टाळता येतील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या Kisan Corner या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत हरभरा पिकाला देण्यात येणारी पहिली फवारणीबद्दल. तसेच मित्रांनो, यामध्ये कोणते विद्राव्य खत वापरावे आणि किती ग्रॅम वापरावे प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी याची सविस्तर माहिती देखील आपण या यूट्यूब व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉन दाबून देखील चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाला पहिली फवारणी म्हणजे तुमचा हरभरा पीक हे जर वीस ते पंचवीस दिवसाचे झाले असेल तरच द्यायची आहे. अन्यथा तुमचे पीक हे वीस ते पंचवीस दिवसापेक्षा कमी असेल तर तुम्ही पहिली फवारणी थोड्या दिवसानंतर करू शकता. शेतकरी मित्रांनो, पहिलं तुम्हाला घ्यायचं आहे ते म्हणजे विद्राव्य खत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पहिल्या फवारणीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात नत्र आणि स्फुरद असलेले विद्राव्य खत घ्यायचे आहे, जसे की एकोणावीस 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 हे विद्राव्य खत. मित्रांनो, हे खत तुम्ही प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी पन्नास ग्रॅम वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, यामध्ये एकोणीस टक्के नत्र, एकोणीस टक्के स्फुरद आणि एकोणीस टक्के पलाश आहे, म्हणजे सर्व तिन्ही गोष्टी बॅलन्स आहेत. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेत एकोणीस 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 हे विद्राव्य खत तुमच्या पिकावर फवारणी केली तर याचा बेस्ट रिझल्ट येतो. शेतकरी मित्रांनो, शक्यतो तुम्ही याच कंपनीचे जे मी स्क्रीनवर दाखवलेलं आहे त्याच कंपनीचं सोल्युबल फर्टिलायझर म्हणजे विद्राव्य खत घ्या. अन्यथा तुम्ही महाधन कंपनीसुद्धा विद्राव्य खत घेऊ शकता, ते सुद्धा खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. अन्यथा शेतकरी मित्रांनो, तुम्ही तेरा चाळीस तेरा हे सुद्धा वॉटर सोल्युबल फर्टिलायझर घेऊ शकता. यामध्ये तेरा टक्के नत्र, चाळीस टक्के स्फुरद आणि तेरा टक्के पलाश आहे. हे सुद्धा सुरुवातीच्या अवस्थेत तुमच्या हरभरा पिकाला खूप मोठ्या प्रमाणात वाढीसाठी मदत करते आणि मर रोगापासून बचाव करते. शेतकरी मित्रांनो, हे सुद्धा तुम्हाला प्रति पन्नास ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपला पुढील घटक आहे एक फंगीसाईड म्हणजे बुरशीनाशक. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बायर कंपनीचं नेटिवो हे सिस्टमिक फंगीसाईड घेऊ शकता. याचा रिझल्ट खूप चांगला येतो आणि हे सिस्टमिक असल्यामुळे सरळ तुमच्या झाडात जाऊन मुळा मुळातून होणाऱ्या फंगीपासून तुमच्या पिकाचा बचाव करते आणि मर रोगापासून होणाऱ्या तुमच्या पिकाला वाचवते. शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला प्रति पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे किंवा तुम्ही या व्यतिरिक्त दुसरं सिंजेंटा कंपनीचं ॲमिस्टर हे सिस्टमिक फंगीसाईड वापरू शकता. मित्रांनो, हे फंगीसाईड तुम्हाला प्रति वीस एम एल पंधरा लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे आणि याचा रिझल्टसुद्धा खूप चांगला आणि उत्तम आहे.
शेतकरी मित्रांनो, तिसरा घटक आहे तुम्ही एक अमिनो ॲसिड असलेले एक फवारणी टॉनिक घ्यायचे आहे, जसे की बायोविटा. मित्रांनो, हे टॉनिक तुम्हाला प्रति वीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी फवारायचे आहे आणि सुरुवातीच्या फवारणीला थोडे कमी प्रमाण घ्यायचे आहे, कारण तुमचं पीक हे थोड्या सुरुवातीच्या अवस्थेत असल्यामुळे तुम्हाला बायोविटा आणि अमिनो ॲसिड असलेले थोडे कमी घटक वापरायचे आहे, कारण आपण एकोणीस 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 हे खत आधीच वापरले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला तुमचे पीक हे पूर्ण एक महिन्याचे झाले तर तुम्हाला डी ए पी म्हणजेच अठरा सेहेचाळीस आपल्या प्रति एकर दोन बॅगा वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, याने सुद्धा तुमच्या पिकाला खूप मोठ्या प्रमाणात वाढीसाठी मदत होईल आणि तुमचा मर रोगापासून बचाव होईल. मित्रांनो, जर तुम्हाला डी ए पी नाही टाकायचा असेल तर तुम्ही या व्यतिरिक्त अठरा अठरा दहा हे खत देखील आपल्या शेतात वापरू शकता. तर मग मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.